तर मैदान माझी पत्नी वकील आहे तर ती आमचं जामीन घ्यायला आली असेल तर तुम्ही तिला पराठक केलं म्हणजे याचा अर्थ काय तुम्हाला जमीन तुम्हाला आम्ही लगेच त्यांना सोडणार काही विषय नाही काही माझं म्हणणं काय आहे की ती आंदोलन म्हणून आली आहे ती वकील म्हणून ती आम्ही हे माझं काय म्हणणं आहे फक्त आंदोलनाचं आमचं फक्त हे आहे ती आंदोलक म्हणून आली आहे माझी पत्नी कधी वकील म्हणून आले याच पण तुम्ही शहानिशा करणार नाही कशी चौकशी करता अशी कोणती चौकशी असं नाही ना काय मुलगी आहे तिला नाही असं म्हणजे तुम्ही उलट काय होतंय अजून शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत ना त्या अजून माझी पत्नी वकील आहे तर ती आमचं जामीन घ्यायला आली असेल तर तुम्ही तिला पण अटक केलं म्हणजे याचा अर्थ तुम्हाला जामीन तुम्हाला आम्ही लगेच त्यांना सोडणारच हे काही विषय यांना नाही का काय माझं म्हणणं काय की ती आंदोलन म्हणून आली आहे आम्ही हे माझं काय म्हणणं आहे फक्त आंदोलनाचं आमचं फक्त हे आंदोलन म्हणून आली आहे माझी पत्नी कधी वकील म्हणून आले याच पण तुम्ही शहानिशा करणार नाही कशी चौकशी करतात अशी कोणती चौकशी पहिले लागत असं नाही ना माझं म्हणणं काय उद्या माझी मुलगी आहे असं नाही म्हणजे तुम्ही उलट काय होतंय अजून शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत ना त्या अजून